Hi guys, good morning. आता मस्त उठलो ना. आज काय चाय नाश्ता काय नाही करायचा. आपल्या तिकडे गणपती आणि पहिल्या देवलाच जाऊन आलो बजरंगबलीच्या, ते तुम्हाला दाखवतो ना. आता आईने मस्त कपडा सुकवायला, कपडा धुवायला घेतले. नाही दिव्या, हे भांडी कशी आहे. आणि आमची मस्त तुळस अगरबत्ती लावली. बघू शकता तुम्ही, आता आम्ही आलोय मामाकडे आणि गणपती. काय बनवायला घेतलं आईला?
पापड.
हे पापड तळायला घेतलेले आहेत. हे बाई, हे नाच बाबू, नाच बाबू, नाच बाबू, नाच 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 नाच.
पोट थोड्यासाठी गेली तर आले तर गेली. आता यायला आता 20 चे 20.
चालू करणार आहोत आम्ही. चला, सगळी काही गेली ना आरती तयारी करायची. बोल बोल बाबू, बोल. हे बोल लवकर एकटा. दुर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी शोभे माल मुक्ता फळाची. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देवी जय.
आमच्या तिकडे दोन दोन बाबू आलेले आहेत बघा.
नाही.
बघू शकता. आणि आमच्या तिकडे गणपती आहे.
तुला बोलते नाही पागलला तुला.
अरे, पुढच्या वर्षी गेलो, पुढच्या वर्षी.
आरती द्या, आरती द्या, आरती द्या गाईज, आरती घ्या.
मंगलमूर्ती मोरया.
त्यांचं सगळं आपटापट केलं.
हे माझ्या जवळ आहे, माझ्या जवळ. ये, ये, डायरेक्ट चाललाय. हे बघ,
पप्पा आहे, पप्पा.
बघ त्यांच्या आरतीला काय केले ते बोलत.
हाय गाईस, तर आमच्या तिकडे दोन दोन बाबू आलेले आहेत.
हा? कोणता फोन?
तुमचा बघा बाबा ठेमराला किती दोघं पाहिजे पाहिजे दोघांचा आपटा केला.
अरे बा.
मागं तेव्हा निघलेलं. आम्ही गेलतो आज बाबा मोबाईल घ्यायला. पाहिजे तेवढा आपटीला फोन आहे.
नाही.
हाय गाईस, तर आमच्याकडे आज गणपती आले आहेत, तर तुम्हाला गणपतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर ब्लॉग चालूच केलेला आहे आणि ब्लॉगला लाईक करा.
ए बाबुआ, ओय बाबुआ.
आणि
आई आहे. नाच.
नाचो, नाचो,
प्रसाद पण काही नाही दिलं लोक.
काय, आता आपण बघूया पुढे जेवणाची सोय काय आहे ते. जेवणाच्या मंडपात जाऊया, चला. जेवणाचा मांडव ते बघा तिथेच आहे, दिसेलच, दिसतच आहे तुम्हाला समोरच.
भात पुऱ्या बनविल्या.
अरे, जेवणाचं भांडं.
आणि अंजू अख्खा वाट लावली.
वाट लागली सगळी या आरतीची. हे बघ काय केलं, सगळी वाट लागली बघ.
बघूया चला, कोण आगाव आहे ते बाहेर समजेल आपल्याला. जेवण बघू शकता, काय कालोखात मध्ये काहीच नाही दिसत.
थांब ताई, घे, ताई,
आणि बाबू हा ना एक घे. जरा एक आहे एका साईडला सोया चिली, पोली, सोया चण्याची भाजी आणि एका साईडला मस्त खीर. तुला काय खायची बाबू?
गुलाबजाम आहे. ए, ताई नाही.
हा?
ताई नाही, हा ताई नाही.
काय खाशील तू? काय खाशील? काय पाहिजे?
देवाला बरोबर माहिती आहे बघ. आधी त्याला सांग देवा नैवेद्य काय.
चला.
बघ, ताई बरोबर माहिती
आमच्या बाबूला पाहिजे, चला. हे बघ यशमित मामा, हे बघ आमचा यशमित मामा आलाय.
राधा, मी तुझ्यावर कधीच कुठलंच संकट येऊ देणार नाही.
हाय गाईज, आता आमच्या घरात पडले कजा. ते एक दिलाय दिशोवालेनी. आय, I. देवी आईला हसतोय. हसतोय.
तू कशी घालून यायला लागली? तू काय इथपर्यंत जेवायची ना?
तिसरं वचन.
तो
तुझं कुटुंब
कजा कजा.
त्यांचा मुलगा म्हणून.
मॅच चालू आहे बघा.
बाबा ते. हा, हॅलो पप्पा बोलताना ते.
पुढचा बॉल गोलंदाज तयार अजय. पाहिलं, निहाळलं आणि पाहतच राहिले शुभम. जर पाहिलं तर ऑफस्टिकच्या आतमधून येणारा बॉल होता आणि सरळ विकेट किपरच्या हातामध्ये हा बॉल डॉटच्या माध्यमातून जर आपल्याला पाहायला मिळतोय. आणि अशा रीतीने जर पाहिलं तर चेंडू फेकून झाले नंबर 2 च्या षटकातील ते म्हणजे 2.
गाईज, बघू शकता तुम्ही चॉकलेटचे कंठे.
निघाला का किती? चावून घेतलं, चावून नको अगरबत्ती बघू चॉकलेट
आणि तुम्हाला लाईट ऑफ करून दाखवतो थोडं. आणि इथे काय चाललंय अजून? मेकअप आहे, मेकअप तरी कहू व्हायचा तुमचा. चला. आजचा ब्लॉग इथे सेंड करतो. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. तर let's go.